श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला एक विशेष असा तोडगा घेऊन आलेलो आहे की ज्या ज्या व्यक्तींना ॲसिडिटीची तकलीफ होते, ॲसिडिटीमुळे होतं काय, पोट दुखणे, डोकं दुखणे, बेचैन वाटणे, हातपाय चमका निघणे, ह्या आजारातून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर आज मी तुम्हाला एक प्रभावी तोडगा देणार आहे. हा तोडगा आपण 7 दिवस करायचा आहे. 7 दिवस हा तोडगा करताना आपण काय करायचं, एक रंगावी हिरडा घ्यायचा, तो फोडायचा आणि संध्याकाळी तांब्याच्या भांड्यामध्ये तो भिजू घालायचा एक ग्लासभर पाण्यामध्ये. असं भिजू घातल्यानंतर <coughs> सकाळी उठायचं आणि सकाळी उठल्यानंतर आपण तो वसगाव करून एका ग्लासात ते पाणी घेऊन आपण ते प्यायचं आहे. ते पिल्यानंतर असं आपण कंटिन्यू 7 दिवस करायचं आहे. 7 दिवसामध्ये आपला ॲसिडिटीचा आजार 100% गायब होणारच, एवढी ताकद ह्या रंगावी हिरड्यामध्ये आहे. आपल्याला हा तोडगा कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं एवढी, किंवा श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये म्हणावं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.